नमस्कार, आता आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात आणि मालवण शहरामध्ये. मालवण शहराच्या बोर्डिंग ग्राउंडवर 36व्या व्यापारी मेळाव्याचा, सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाच्या या मेळाव्याचा आणि मालवण तालुका किंवा मालवणच्या ज्या सुवर्ण महोत्सवी वर्ष व्यापारी संघाचं त्या मेळाव्याचा दुसऱ्या दिवशी जो अयोध्या हे महानाट्य जे सादर केलं गेलं, तिथे महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे आशिष पेडणेकर आपल्यासोबत त्याच्यासाठी ते उपलब्ध, त्यांच्या सहयोगाने आणि त्यांच्या संपूर्ण सहयोगाने हा जो विशेष नाट्यप्रयोग सादर झाला, एक महानाट्यप्रयोग सादर झाला, त्याविषयी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्यासोबत इथे स्वतः उद्योजक दीपक परबसुद्धा आहेत, जे कोकणरत्न आहेत. आणि आता आपण प्रथम आशिषजींना विचारूया. आशिषजी, ही जी संकल्पना होती आणि हे जे आता भव्य दिवाण त्याचा मिळणारा प्रतिसाद, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एक आपल्याला आवर्जून सांगायचं वाटतं की प्रत्येक हिंदू जनामनामध्ये इच्छा होती की राम मंदिर न्यास पुरं व्हावं आणि तोच दुवा घेऊन जेव्हा माझ्याकडे आणि माझ्या सहकाऱ्यांकडे ही सगळी व्यापारी मंडळी आली तेव्हा आम्ही ठरवलं की हा एक उत्कृष्ट असा कार्यक्रम आपल्या आपल्या माध्यमातून लोकांना सादर व्हावा. आणि आज मी पाहतो आहे की इथे उपस्थित असलेले अनेक आपले ज्ञातीबंधू यांनी खरोखरच आनंद व्यक्त केला आहे की असा हा कार्यक्रम वारंवार होण्यात यावा, करण्यात यावा. आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आत्ताच आम्ही त्या सगळ्या कलाकारांना भेटल्यानंतर असं वाटलं की एक आगळं वेगळं असा आजचा हा कार्यक्रम झाला.
त्यासोबत आपल्यासोबत आहेत दीपक परब. डॉक्टर, तुम्ही जरूर सांगावं की कारण तुम्ही नेहमी जोडले गेलेले असता कोकण, मसुरे, त्याच्यानंतर मुंबई, आणि या दरम्यान हा अशा प्रकारचा नाट्यप्रयोग असतो आणि त्यानंतर जो काही मध्यकालीन इतिहास आहे थोडासा, त्याची एक थोडीशी एक उजळणी होते आणि त्याचसोबत एक कलाकृती म्हणून याच्याकडे तुम्ही कसं बघाल?
सिंधुदुर्ग व्यापारी संघाला मी पहिले धन्यवाद देतो की हा चांगला कार्यक्रम आणि प्रणय तेली जे आहेत त्यांनी हा चांगला कार्यक्रम सादर केला. हे त्याच्यामुळे लोकांना रामायण समजलं आणि याच्यातला जो कलाविष्कार आहे, फार महत्त्वाचा कलाविष्कार आहे आणि सगळे जे कास्टिंग आहे ते फार चांगलं आहे. त्यांनी तन मन धन देऊन जे काम केलेलं आहे, असे वारंवार प्रयोग इथे झाले पाहिजेत. आणि जे आमचे नेते आहेत आशिष पेडणेकर यांनी खरोखर त्यांचं स्पॉन्सरशिप सत्कारणी लावले आहे आणि ते असे परत कार्यक्रम जर कुठे सिंधुदुर्गात किंवा महाराष्ट्रात असतील तर माझा त्यांच्याबरोबर खारीचा वाटा असेल आणि असे कार्यक्रम झाले पाहिजेत की रामायण लोकांना समजलं पाहिजे, रामायणासाठी आणि या राम मंदिरासाठी लोकांनी जो त्याग केला समजला पाहिजे. राजकारणाचा भाग बाजूला ठेवा, पण राम काय आहे आणि त्यासाठी काय केलं लोकांनी ते फार महत्त्वाचं आहे.
हां, खूप धन्यवाद तुम्हा दोघांचे. तुम्ही आता जो स्पॉन्सर्ड केलेला होता 36व्या व्यापारी महासंघाच्या दुसऱ्या दिवशी जे हे महानाट्य जे केदार देसाई लिखित दिग्दर्शित होतं आणि प्रणय तेली निर्मित होतं, त्या संदर्भात अधिक प्रतिक्रिया आपण घेतच राहू. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.